ओ भाऊजी, तुम्ही शर्ट का बरं ऐकली? कुणाला विचारून ऐकली तुम्ही शर्ट?
मग एकूण तुला काय करायचं?
काय करायचं म्हणजे आम्हाला बी नाही तर तुम्ही नुसती मालकीनच आहे आमचा, आमचा निम्मा हक्क आहे तिथं.
तू मालकीन लागून गेली नाही तर तसलं काय नाही, मी राखून राखून वाळलोय.
हा वाढलोय म्हणजे बाळा तर घरी बसताय, कशाला मी बसताय तुम्ही?
मी शेरडाला जास्त जास्त घेतलंय. तू तीन खोल्या बळकावले की मग.
हा तीन खोल्या बळकावले म्हणजे मी कष्ट केलंय.
मग मग मी पण कष्ट केलं की
काय कष्ट केलं? घरी समजा शर्ट करणार तर माझा नवरा मकाच्या ठिकाणून खपरी पिणी ठिकाणून टाकतोय.
दोन माणसाचं काम मी एकटा करतो, दोन माणसाचं काम मी एकटा.
होय होय होय, दोन माणसं एकटं केलं तर वाळून उठून गेला असताव की.
हा, 80,000 रुपयाला शेत विकली मी, 80,000 रुपयाला.
दोन माणसाचं एकटं करणार. कसं कोण शर्ट मला निम्मा पैसा टाकायला शर्ट नाही कोण येतोय बघती मग मी.
सगळा सट विकलाय,
हा तर कसं एक टाइम कोण शर्ट नाही येतोय मी बघती मग इथं.
सगळा सट विकलाय मी 80,000ला.
हा तुम्ही मला आम्हाला मला विचार नाही, भावाला विचार नाही, तुम्ही एकूच कसं शकता?
आजपर्यंत तुमचं लाड खपवून घेतलं. ए,
बायको तुम्हाला झाली म्हणजे झालं का? दुसरी कोण आहे ती घरात?
तू कलेक्टर लागून गेले का तुला विचारायला?
हा कलेक्टर कलेक्टर नाही लागली पण मी केलाय. हा 10 वर्ष झालं करते घरासाठी.
तुझा काय नाही, तू आमच्या दोघात फुट पाडून तो फायदा घेतला.
कुणाला फुट पाडली मी?
माझ्या आणि माझ्या बायको तो फुट पाडली.
बायकोत फुट पाडली तुमच्या बी?
हा,
आवाज जरा तर जिभेला हाड आहे का? मग नाही ना, आता झाला नाही एक, आता 4 तोळं सोनं घालायला बायकोला कुठलं घालताय बघू द्या.
मला तर माझ्या माझ्या या
घाला की. मला तुम्ही काय म्हणला होता? थांब जरा वेळ, तुझ्या पुरीच्या नावावर पैसे करत टाकतो. टाकलं का? ही तुमची खेळी होती, ही खेळी होती तुमची.
कोण टाकतं पैसे?
हा माझी समजूत घालाय कशाला आलता मग तुम्ही?
पोरींची नाव पैसे टाकते तुम्ही. आणि मला इथं टेपनं मापून दिलं घर निम निम.
हा टाकलं मापून दिलं का म्हणजे?
मला निम निम घर मापून दिलं का?
निम्मा जाय तिथनं निम्मा आमचा अलीकडे पलीकडे तुम्ही किचन तर आम्हीच बांधलंय, किचन आम्ही बांधलाय, माझ्या नवऱ्यानं पैसा वाचलाय, रक्ताचं पाणी केलंय आम्ही.
तसलं काय नाही. ए हे तुम्ही मोठ्या मोठ्या खोल्यात तुम्ही बळकावल्या.
हा हा मोठ्या मोठ्या खोल्या बळकावल्या म्हणजे.
हा, कारभारी कोण होत? तुम्ही होता. मग मी उचलणार इसा ना.
का बरं उचलणार?
मग बचड्यान कष्ट केले.
का बरं उचलणार? का केलं का? तुमच्या बायकोला घरात बसवून ठेवली, काम कराय आणली का तुम्ही?
गावात गावात कुणाला बी जा, आज पतूर काम धंदा कुणी केला गाव सांगतय हनुमान काम केले म्हणून.
आणली का काम कराय? हा होय होय, हनुमान सरकारला नुसती शर्ट मसरत राखा येत होती, दुसरं काय आलं नाही.
ए
चार खोरं मारलं का दमलं, अगं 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 कंबर गेली. काम केलं जरा जिभेला हाड असू द्या.
अगं मी राखलं पण इकलं तुम्ही ना पहिलं पहिलं
हा इकलं म्हणजे खाल्लं नाही का तुम्ही? तुमच्या लेकरा बाळाचं काय केलं नाही?
इकलं गबाळ दाबलं, बँका भरल्या तो.
तुम्हाला काय केलं नाही? हा बँका भरल्या. मला काय सांगायचं नाही. तुम्ही हाही कर्जाचा मसाला चालू केलाय ना, कर्ज निम्मा निम्मा फिडू लागायचं, निम्मा वाटून घ्यायचं कर्ज.
ए
हा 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 का बर?
मला निम सगळं निम्मा दिलं तर मी कर्ज फेडणार. तुम्ही सगळं बळकावलं घर आणि मला एवढी एक खोली दिली आणि तुला थोडी.
हा तुम्ही कर्ज फेडू लागा, त्याशिवाय आम्ही तुम्हाला देत नाही.
ए कसलं कर्ज?
अजून एक फुल देणार, पण तुम्ही कर्ज फेडू लागायचं.
हा बर.
आणि शर्ट मला विचारल्याशिवाय कोण नाही येत, मी बघते.
ए शर्ट मी 80,000 रुपयाला विकलाय, 80,000 विकलाय.
हा मी बघते की कोण येतंय शर्ट न्यायला. हा
तुझं बोलायचं संबंध नाही.
संबंध नाही म्हणजे करायचं संबंध आहे का काम करायचा?
हा, आता डायरेक्ट टेम्पो येणार आहे आणि टेम्पो घेऊन जाणार.
हा कसा येतोय टेम्पो घराकडे वळतोय कसा बघतोय, टायर फोडते का खुटी घालून. हा, कुणाचा टेम्पो येतोय, कोण येतं इथं?
आज ए, नादच करायचं नाही.
हा, नाद करायचा नाही म्हणजे?
मग ए, शरणात पैसे नाही म्हणजे म्हणजे मग राखायला निमिले कशा आली नाही.
मग इतकी राखली का म्हणताय? नको राखू, तुला मी काय देणार नाही, राखू नको म्हणलं ना तेव्हा.
हा.
हा, उन्हाच्या रकात तर माझ्याकडून शर्ट राखून घेतली मेंढर.
ए, मी राखली शर्ट.
म्या राखली म्हणजे मसराकडे जात होतो की म्या राखली शर्ट म्हणताय.
मी राखली ती, मला सांगायचं मला तसलं काय सांगायचं नाही.
हा, स्वतःला समजा श्रेय घेते ती स्वतःला. लय काम करून, काम जर समजा एकट्यानं वाटून असं वाळून वाटून गेला असता, बायको म्हणते माझ्या नवऱ्याचा जीव खाल्ला माझ, आम्ही का झोपा काढल्या काय?
हा बाय. ए,
आ, समन कसा नसतो?
तुझं बोलायचं काय संबंध नाही. उभा आहे.
मला तुम्ही पैसा निम्मा टाकायचा नाही, शरीराला हात लावायचा नाही तर. हा, तुम्हाला जगायला सगळं दिलंय, जगाय दिलंय, तुम्ही जगायचं, इकून पैसा घ्यायचा नाही तर.
मला तुझ्या ए, तुझ्या खात्यावर टाकलेलं पैसे मला हिसाब टाक.
कुठं टाकलं माझ्या खात्यावर? कुठं आहे तर?
बाबानं तुझ्या खात्यावर टाकलं, बाबानं टाकलं.
हा, खात्यावर टाकलं. जाऊन बँकेत चेक करा, रुपडे आहे का खात्यावर?
ए, तो बाबा दाबलं.
रुपडे असतं म्हणजे लोकांचं कर्ज घेऊन असतो कुरी आम्ही नाचलो नसतो.
मला काय सांगायचं, माझ्या डोक्याला टेन्शन द्यायचं नाही.
हा, टेन्शन द्यायचं नाही म्हणजे तुम्ही काय बी आकाशा काय बोलता ना, आम्ही ऐकून घेऊ काय?
हा. ए, आणि तू आघाडीच्या बघायला मग खर्च सांगते, घराला 10 लाख आणि गेला 20 लाख सांगते.
हा, अगं डोळे दाखवून बसला बाबा.
मग निमे निमे जाते का मग?
10 लाख गेला, 20 लाख गेला, 20 लाख आम्ही म्हणलोच नाही. 9 लाख टोटल खर्च आला याला. हा, एवढं लागतोय म्हणजे त्यातला निम्मा खर्च तर आम्ही रोख दिलायच आमच्या चटणीच्या पैशावर.
मग 9 लाख एवढा तुम्ही खर्च 4 नाही 5 लाख रुपये लय झालं.
हा, हाडाचं ताड केलं मी बेळला गेली तर येऊन इथं चटण्या वाजत होती.
ए, तसं सांगायचं नाही.
हा, तुम्हाला करू लागून धरू लागून.
हा. ए, मग कर की आता तू मग माझ्या ईर्षीवर कर.
हा, मला कुणाची ईर्ष्या करायला नाही, तुम्हाला ईर्ष्या करायची होती ना म्हणून तुम्ही चालू केलं.
ए, अगं मी 4 रोज चालू केलं, तुला बघवलं नाही.
हा, तुम्हाला पोटात दुखायला लागला, ईर्ष्या केली ईर्ष्या.
ए, तुझ्या पोटात दुखायला लागलं, तुझ्या पोटात दुखायला लागलं, तुझ्या पोटात.
पुण्यनं घर बांधलं ना चटणी, आपण बंगला बांधू म्हणला बायकोला. हा, माझ्या पोटात दुखायचं काय काम नाही, पण एकत्रित आहे ना तुम्ही सोडणार नाही.
हा, तो सगळंच घेतलं.
हा,
माझी भांडी बी तो निमी घेतली. काय केलं तू?
काय घेतली फोडलं तर आजारी ती बायकोला कुठून टाकली बघा तुमच्या.
ए, निमी भांडी तो पण लंपास केली माझी.
हा, लंपास केली जरा तर जिबीला हाडत बाळ्यावाने बांधताय काय? हे केलं माझं निमल, ते केलं निमल उभाडलं.
सांगायचं मला काम नाही.
हा, तुम्हाला तेवढं बोलण्याशिवाय काय येत नाही.
माझ्या बायकोचं जर ऐकलं असतो तर मला आज ही भीक मागायची वेळ आली नसती मला आज.
हा, तुम्ही बायको तुमच्या बायकोनं आज पण कष्ट केलं ना, तुम्हाला भीक मागायची वेळ आली.
ए, पण आम्ही पण जोमात तुझ्या नाकावर टिचून चालू केलाय.
हा, करत्या धरत्या भावाला तुम्ही उपार्ट बोलला तर बारका असं त्यानं मोठ्यानं दर्जा घेऊन केलं मोरहून.
ए, तुला आता आम्ही बिझनेस चालू केला, भगवान झाला काय?
हा हा, आवा तुम्ही बिझनेस करा, तुम्ही आता मसाला चालू केला म्हणते.
हा, तो जळकुटी आहे, भगवान तुला.
आवा मी म्हणते तुम्ही मसालाच नवा, सांडगं करा, तूप करा, काय लोणचं करा, मला काय फरक पडत नाही त्यानं. हा, जी माझी गिरायक आहे ती माझ्याकडे राहणार आहे, ती तुमच्या करण्यानं मला फरक पडणार नाही.
पण तुला माझं बघवलं नाही, तुला पैसे बी देणार नाही, शेरडा तुला मी देत नाही.
मी तुम्हाला काय म्हणते, मी काय म्हणते, मला फक्त शर्टाचा विषय आहे, शर्टाचा विषय आहे. देत कसं नसतं कुठे आहे ती बाग, कोण येतं न्यायला बघते मी.
ही किती की मी आता काय शेरडा आता 5 वाजता टेम्पो येऊन घेऊन जाणार आहे.
हा, मी आहे का घरी, जात नाही कुठं. रानात जाऊन जर तुम्ही व्यवहार केला असता तर न्यायला इथंच येईल ती बाबा.
हा.
हा हा,
बघ, इथं किती बी भांडणं होती पण शेरड मी आज रोख पैसे घेऊन देणार.
हा. हा. आणि मी माझ्या धमक आहे तो तुम्हाला शर्ट हलवू देत नाही. मला पैसा तर निमा द्यायचा नाही तर शर्ट तर द्यायची.
शक्य नाही. पैसे ही घर निम निम टेपण माप आणि निम्यात तू इकडे राह.
हा. हा. त्यातनं मग नाही मापणार मी बी देणार नाही.
हा. मी खोल्या तुला देत नाही.
तुमची बायको आडव्यात चालली तेव्हा चाललं काय तुम्हाला?
ए, तसलं मला सांगायचं नाही.
हा? मला चालत्या घरातनं काढलं तेव्हा कुठे गेलता? कुठे गेलता तेव्हा?
पैसे 80,000 रुपये येते.
हा?
80,000 रुपये तू काय मोठी होत नाही.
मोठी होत नाही म्हणजे मला माझं मला पाहिजे.
माझी मला राहू दे, मी कष्ट केलंय.
मी माझं आहे ते सोडणार नाही. लोकांचं मला घ्यायची फाय नाही तुमच्यागत.
मग चल टेपणे माप तुला.
हा, तुमच्या बायकोगत लुबडायची फाय नाही मला.
ए, तुझा नवरा येऊ दे मला. तुझा नवरा माझ्या बरोबर आहे.
हा, तुझा नवरा येऊ दे म्हणजे संबंध काय म्हणजे तुम्ही ऐकता काय?
हा, म्हणजे मग मी मालक आहे. राखती म्हणजे मी मालकच झालो.
हा, मालक झाला.
बाबा मी ह्या शेरडाचा मालक आहे.
आम्ही राखलेला आमचं कष्ट तुम्हाला सांगते.
मी शेरडाचा मालक आहे.
हा, शर्टाचं तुम्ही मालक आहे आणि आम्ही कोण आहे?
मी कोणाला रुपये देत नाही. हा मसराचा मसराचा आणि शेरडाचा मालक मी.
हा, आम्ही आजपासून केलेला मालक नाही, तुम्हाला जगाय दिलंय आता ते आम्ही.
येत नाही. तुम्ही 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 जर ह्याचं निम निम केलं घर तर तुम्हाला शेरडातले पैसे निम निम देणार.
हा हा.
नसल तर ही घर तुम्हाला केले तर तुमची तुम्ही कर्ज फेडा, काय नाही.
ही घर आम्ही आता आमच्या स्वतःच्या हिमतीवर बांधलंय. तुम्ही कर्ज फेडत असला तू म्हणताय.
बरं. आणि माझं कष्ट, माझं कष्ट.
हा, काय कष्ट केलं तुम्ही? शर्ट मध्ये सोडून गेला, 2 मिनिटं थांबला होता.
ए मग काय देत नाही, काय देत?
काय देत नाही कसं?
तो आम्हाला फसवलं.
कसं फसवलं तुम्ही? फसवलं आम्हाला, आमचा अंत घेतला तुम्ही.
तू तुझ्या नवऱ्यानं मला फसवलं.
हा, आमच्या साध्या परत तुम्ही फायदा घेतला, आम्हाला अंधारात ठेवलं आणि बायको संग एकटा खेळा केला तिकडं.
हा. ए अंधारात नाही. ए तो आम्हाला अंधारात ठेवून तो खेळ केल्या.
हा, खेळा केला बायको संग. हा, बायकोला सुख लावलं तुम्ही, बोरातल्या आळीगात बसवून ठेवली तिला.
माझ्या बायकोची माझी तो भांडण लावली.
म्या भांडण लावली?
तो आता भांडण लावली.
आवा तुम्ही तुमच्या पायावर दगड हाणून घेतला.
ए तो भांडण लावली.
आता वाटत असेल ना तुम्हाला मी जिंकलो जिंकलो आम्ही.
ए तो भांडण लावली.
तुम्हाला वाटत असेल मी जिंकलो आता.
ए मला आता भावाची गरज नाही आणि तुझी बी गरज नाही.
ए, आम्ही हरणाऱ्यातलं नाही, आम्ही हिमतीव करून खाव.
ए मला कोणाही नाही.
हा, पर मी शर्टाचा रुपया सोडत नाही तुम्हाला सांगते.
तुझा आणि माझा काही संबंध नाही.
संबंध कसा नसतो
व्यापारी जर माझा संबंध आहे, तुझा काय संबंध आहे?
तुमचा? माझा बी नाही संबंध, माझा आणि शर्टाचा संबंध आहे.
राखतो कोण? ए नाही संबंध. नाही नाही नाही, शेरड मी देत नाही.
हा, कसं येत आहे तर शर्टाला कोण बघते मी मग.
मी शेरड तुला देत नाही.
कस काय देत नाही बघते की मी.
मी शेरड किती पैसे मालक मी.
आवा मी बघते तुमचा काय संबंध आहे. मी बघते शर्टा कोण वापरत हलवा येतोय.
कोणाला कोणाला?
हा, बघते बघते की मी.
नाही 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 नाही. कोण इथं टेम्पो भरून पाठवणार, काय होईल ते होईल.
हा, कुठला टेम्पोवाला येतोय बघते मी बी.
हा, हा.
हा, शर्ट न्यायला तिथं शर्टाचा निम्मा हिस्सा टाकायचा आणि मग शर्ट हलवायची.
माझ्या नादाला तुम्ही. ए बँकेत तुझं निम पैसे नाही माझ्या खात्यावर.
बँक तुमचं काय बँकेतलं इकडं? आव किती काबाड हाणलं तुम्ही आम्हाला. हाणलं हाणलं म्हणताय सा. आ निम्मा पैसा मला द्यायचं शर्टा करण्याचं आणि मग बोलायचं तसं टेंबड्यात गोंगारा हाणून जाता येत ना. आज आवाज तसंच माझा आणि तुमचा काय संबंध नाही, मला शर्टाशी संबंध आहे. जगाय दिलाय तुम्हाला म्हणून काही काय दिलंय काय? खांडवा इकडार लय बायको आज पत्र मोठं बोलत होती की माझ्या सासून कमावलं मी नाही ऐकायची. कसं काय ऐकलंच? आणाला महाग झालीच काय म्हणाव.
ती मिजारी नुसती मिरवा येते ह्या नाचणी. अंगात नाही करणी न मला म्हणा तरणी. करा की कष्टक मग कना कना. आ एकट्यानं आजपतूर राखली, मग आता घांगलं टाल म्हणून इकलं होईना म्हणून इकाय लागलं ना. आता एकट्यानं राखणार ह्याच्यात काय तर कुणी राखलं आणि कुणी काय केलं. आम्हाला तुमच्याकडे देखावा करायची नाही भाई. हा, दिखावा कराय तुम्हाला येते ती, आम्हाला नाही तर येत. आ, गेला ना तसा जावा पाठ फिरवून, पण कोण शरण न्याय येतंय मी बी बघतीच.